ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सार्वजनिक बांधकाम विभाग हातकणंगले यांच्या विरोधात मनसेचा आंदोलनाचा इशारा. तारदाळ तालुका हातकणंगले येथील शहापूर ते तारदाळ रोडवर लहान पूल बांधण्यात आला आहे, परंतु पूर्ण पूल वापरात येत नसल्याने या पुलासाठी संबंधित असणारे अधिकारी यांच्याकडून अक्षम्य दुर्लक्ष झाल्याने सदर पुलाचे काम चुकीच्या पद्धतीने झालं आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी यांच्याकडून खर्चिक पडलेल्या कामाच्या रकमेची वसुली करून घ्यावी, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा हातकणंगले तालुका उपप्रमुख प्रमोद परीट यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
सदरच्या पुलाला जोडणारा तारदाळकडील रस्ता हा लगत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या वैयक्तिक शेतीतून जातो. त्यामुळे पुलाची रुंदी दहा मीटर असताना देखील प्रत्यक्षात सहा मीटरच पूल वापरात येत आहे. वस्तुस्थितीची पाहणी करून जर पूल बांधला असता तर सध्याची परिस्थिती निर्माण झाली नसती. पूल बांधून तयार झाल्यापासून आजपर्यंत रहदारीसाठी पूर्ण पूल वापरता येत नाही. या पुलाची पूर्ण जबाबदारी असलेले उपअभियंता एस एस पाटील, सार्वजनिक बांधकाम विभाग हातकणंगले व कनिष्ठ अभियंता गुरव यांनी काम करत असताना वस्तुस्थितीकडे अक्षम्य असं दुर्लक्ष केलं आहे असे आम्हाला वाटतं. तरी आपण येत्या सात दिवसात प्रत्यक्ष पाहणी करून या कामात हलगर्जीपणा केलेल्या अधिकारी यांच्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांच्याकडून या कामासाठी खर्चिक पडलेली रक्कम वसूल करण्यात यावी. ज्या शेतकरी बांधवांची जमीन रस्त्यासाठी आवश्यक आहे त्या शेतकऱ्यास त्याचा मोबदला तात्काळ देऊन रस्ता पूर्ण करून घ्यावा. या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ अंमलबजावणी व्हावी, अन्यथा आम्हाला नाईलाजाने आपल्या विरोधात मनसे स्टाईलने आंदोलन करावं लागेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी वैयक्तिक तुमची राहील, असं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेना हातकणंगले तालुका उपप्रमुख प्रमोद परीट यांनी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूर यांना दिले. यावेळी उप यावेळी उपजिल्हा प्रमुख राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रदीप पाटील, संदीप माने आदी पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.